नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Maharashtra Social News चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. Dhule महानगरपालिका निवडणुकीच्या आचारसंहिता काळात स्थानिक गुन्हे शाखेने धडाकेबाज कारवाई करत देशी कट्टा विक्रीसाठी आलेल्या सराईत गुन्हेगाराला अटक केली. मुंबई आग्रा महामार्गावरील हॉटेल रेसिडेन्सी पार्कजवळून विठ्ठल वामन भोळे वय 52 याला ताब्यात घेण्यात आले. त्याच्याकडून देशी कट्टा, 3 जिवंत काडतुसे व दुचाकी असा एकूण 74,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला. खुनाच्या गुन्ह्यात शिक्षा भोगलेला आरोपी पॅरोलवर असतानाच पुन्हा बेकायदेशीर शस्त्र विक्री करत असल्याचे उघड झाले असून या कारवाईमुळे निवडणुकीपूर्वीचा मोठा धोका टळला आहे.
दिनांक 24 डिसेंबर रोजी स्थानिक गुन्हे शाखा धुळेचे एक पथक, त्याचे प्रमुख पोलीस उपनिरीक्षक अमरजित मोरे, त्यांच्यासोबत ASI Satish Jadhav, Dharmendra Mohite, Shende, त्याच्यानंतर परदेशी अशी टीम शहरात पेट्रोलिंग करीत असताना एक गोपनीय माहिती मिळाली की एक इसम हा गावठी कट्टा आणि काही बुलेट घेऊन शहरामध्ये येणार आहे विक्रीसाठी. त्या अनुषंगाने त्यांना सूचना देऊन रवाना केले असता सदर इसम हा मोहाडी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये संशयास्पदरित्या मिळून आला. त्याची चौकशी केली, त्याचं अंगझडती घेतली असता त्याच्यामध्ये त्याच्याकडे एक गावठी पिस्टल आणि त्यात 3 जिवंत राऊंड हे मिळून आलेले आहे. सदर इसम हा विठ्ठल वामन भोळे वय वर्ष 52 हा मूळचा जळगाव जिल्ह्यातील राहणारा असून तो सध्या आकुर्डी पुणे येथे वास्तव्यास होता. सदर इसमांवर यापूर्वी सुद्धा जवळपास 10 वेगवेगळ्या पोलीस स्टेशनला अतिशय सिरियस गुन्हे दाखल आहेत, ज्यामध्ये त्याने बाजारपेठ भुसावळ या पोलीस स्टेशनच्या एका गुन्ह्यामध्ये जवळपास 26 वर्ष त्याने शिक्षा भोगलेली होती. त्याचप्रमाणे तो 26 वर्ष शिक्षा भोगत असताना त्याची एक गुन्हे करण्याची मोडस होती की तो पॅरलवर बाहेर येऊन आणि त्यावेळी तो घरफोडी किंवा या प्रकार अवैध शस्त्रांची खरेदी विक्री या प्रकारचे तो गुन्हे करत होता. त्या अनुषंगाने आपण संबंधित पोलीस स्टेशनशी सुद्धा संपर्क केलेला आहे. तसेच सदर आरोपी हा सदर जिवंत काडतूस आणि कट्टा हा कोणाला विक्री करणार होता, त्याचप्रमाणे त्याने हे कोणाकडनं विकत आणलेले होते याचा सुद्धा पोलीस तपास करीत आहेत. तसंच सध्या Dhule महानगरपालिकेची पंचवार्षिक निवडणूक आहे, सध्या आचारसंहिता सुरू आहे. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेचे पथक तसेच सर्व पोलीस स्टेशनचे पथकं हे शहरामध्ये पेट्रोलिंग करीत आहेत. त्यामुळे अशा कुठल्याही प्रकारचे गुन्हेगार किंवा गुन्हे घडताना दिसल्यावर त्यांच्यावर तात्काळ कारवाई करण्यात येईल. तसेच या माध्यमातून मी जनतेला आवाहन करेन की अशा कुठल्याही इलिगल गोष्टी आपल्या निदर्शनास आल्यास Dhule पोलिसांशी आपण संपर्क करावा.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.